कराड दक्षिण येथील पुणे स्थायिक मतदारांना भेटण्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख सन्मान्य पृथ्वीराज चव्हाण बाबा, महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आणि कडेगाव पलूसचे आमदार आदरणीय विश्वजित कदम, कराड दक्षिणचे युवा नेते, रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय उदयशराव दादा, शिवराजी मोरे, नाना पैलवान, मनोहर भाऊ खराडसर, शिवाजीराव सरकार, अमित, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि पुणेकरांनो, आपण सर्वजण, वेळ कमी आहे. मला मनोहर भाऊ एक सूचना करावीशी वाटते की समीरन वाळवेकरांनी जी मुलाखत घेतली ती पहिली रेटऱ्यात लावा, कारण त्याला कळलं पाहिजे खरा इंजिनियर कोण, खरा डॉक्टर कोण. विशेषतः हिथं आल्यानंतर कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या काळात चव्हाण साहेबांनी ज्यांना मदत केली ते कराडचे सुपुत्र बाबा कल्याणी आणि यशवंतराव मोहिते भाऊनी ज्यांना सहकार्य केलं ते डॉक्टर पतंगरावजी कदम. हे यांनी पुण्यात येऊन आपला व्याप वाढवला आणि आपण आता बाबा ही चिंचवड ही परिसर आहे ते तत्कालीन काँग्रेसचे नेते मगर साहेब आणि आपल्या congress पक्षाचे मंत्री होते डॉक्टर प्राध्यापक रामकृष्ण मोरे. मग आता आपण पुण्यामध्ये स्थायिक झाला, जे इंडस्ट्रियल बेल्ट वाढला हे फक्त आणि फक्त काँग्रेसच्यामुळे. मग टेल्को असेल, सगळ्या कंपन्या. मी एक वर्ष कॉलेजला होतो पुण्याला, एस पी कॉलेजला.
आणि ज्या I T पार्कमध्ये इंजिनियर्स काम करतात ते हिंजवडीचं विलासराव देशमुख मुख्यमंत्री, पवार साहेब केंद्रात मंत्री, त्यांनी नवले साहेबांच्या साखर कारखान्याच्या भूमिपूजनाला हिंजवडीत गेले. आणि हिंजवडीत गेल्यानंतर दादाला वाटलं, पवार साहेबांना, की हा मोठा परिसर आहे, इथं औद्योगिक I T park आलं पाहिजे. मग नवले साहेबांना त्यांनी सांगितलं खासदारांना की तुम्हाला आम्ही पर्यायी जागा देतो, ही जागा शासनाला द्या. आणि राजीव गांधींच्या नावानं I T park ते स्थापन झालं. आणि तिथंच I T पार्कमध्ये काम करणारी लाख लाख पाच पाच लाख पगार घेणारी सत्तर बरस में कुछ नहीं हुआ. अरे कुछ नहीं हुआ तो तू किधर आया, तू कुठलं पगार घेतो? म्हणून congress पक्षानंच हे इंडस्ट्रियल पुणे शहर असेल काय असेल, हे जो विकास केला आहे तो फक्त आणि फक्त काँग्रेसच्या ध्येय धोरणामुळे. मला तुम्ही सुशिक्षित आहात, मला एकच सांगतो की पुण्यात बापट खासदार झाले, अण्णा जोशी झाले, याव झाले, त्याव झाले, मोहोळ झाला. पुण्यात मोदी साहेबांनी दहा वर्षात कटिंग शिवाय काही केले का सांगा? मेन हाजबदीला हातच घातला नाही कधी. एखादा मोठा साखर कारखाना असेल, एखादा मोठा उद्योग असेल तर तो आणला का सांगा? पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना जेवढे परदेशी कारखाने बाबा चाकणला दोन चार प्रोजेक्टमध्ये भूमिपूजनाला आले होते, ते कारखाने चालू आहेत. फडणवीस साहेब, तुम्ही सांगा की इथं पुरणपोळी खायला आला होता तर कधी पुण्यात भूमिपूजनाला आला सांगा. म्हणून सुशिक्षित तुम्ही, तुम्हाला आम्ही सांगण्यासारखं नाही. झालं, दोनच मिनिटं झालं. त्याला बोलवत जाऊ नका, कशाला काम घायला येणं तरी ह्यांची गडबड लागली. तर आपणाला आता झालं, फक्त एकच आहे की पृथ्वीराज चव्हाण काय आहे हे तुम्ही मुलाखत बघितली, त्यानंतर भाषण करण्याची काय आवश्यकताच नाही. गावाकडे घरी सांगा, दोन मिनिटं बोलतो आणि थांबतो, भांडे घेऊ नका, भांडेवाले आले.
आणि आता ह्याचं सुद्धा चालू आहे. मला ओंडचा बाबा एक फोन आला की म्हणले वस्तारे मी घेऊन आले. कुठं झालं? आप्पासाहेब थोरात ह्या काँग्रेसच्या माणसाने बा-, दादा फोन केला होता की आज भाषणात बोला. तर म्हटलं काय भाषण, माणसं स्टँडवर बघतील वस्तारे, आपल्याला काय करायचं. मग मगाशी कराड सरांनी सांगितलं की इंदिरा आवास योजना, संजय गांधी निराधार योजना ही congress पक्षाने केलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, लाडकी बहीण आणू द्या, लाडकी मेहुणी आणू द्या, लाडका दाजी आणू द्या, काय उपयोग नाही. तुम्ही ठरवलेलं आहे पक्क. एवढी जर पुण्यात माणसं येत असतील, सोपं काम न होई. तुम्हाला बोलवायचं म्हणजे काय सोपं आहे पुण्यातले. आणि रविवार आहे, एकच दिवस मिळतो बायका पोरात घालवायला. म्हणणार या पोरांचं काय ऐकायचं, दररोज मुंबईला ऐकू जाऊ. पण पृथ्वीराज चव्हाण पुढारी नाहीये. पृथ्वीराज चव्हाणांनी पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री काम केलं, पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, पृथ्वीराज चव्हाणांनी खासदार म्हणून काम केलं. आदर्श. अरे फट्ट्याच्या डोक्यात एकही डाग नाही, एक एकही डाग नाही. यशवंतरावजी चव्हाण महाराष्ट्राचा सुपुत्र, कराडचा सुपुत्र, देशाचा उपपंतप्रधान झाले, मुख्यमंत्री झाले पहिला यशवंतरावजी चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण. आणि मग ज्या यशवंतरावजी चव्हाण यांच्यावर कसलाही डाग नाही, तीच परंपरा पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर कसलाही डाग नाही. मग बाबांनी सांगितलं, माझ्याकडे सीबीआय होती, ईडी होती, शानी होती, पण त्यांनी कधी पाठवली नाही कोणाच्या घरी. आता पाठवा, कारण आडला कारण तरच आपण पाठवलं, काय उपयोग आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, दोनच मिनिटं मला वेळ दिले, दोनच मिनिटं बरोबर. फडणवीस साहेब म्हणले राहुल गांधींना काल, पंडित जवाहरलाल नेहरूंनी जे पुस्तक लिहिलेलं आहे शिवाजी महाराज, त्याच्या आधी माफी मागा. अरे भटुकड्या, तुझा बाप अर्ध्या चड्डीत होता त्यावेळेला स्वातंत्र्य मिळवणार आहे. आपले दादा उंडाळकर असतील, नाना पाटील असतील, नागनाथ नायकवडी असतील, यशवंतरावजी चव्हाण असतील, केसरजी राम असतील, त्यांना त्यांच्या विरोधात काम करणारे तुम्ही आर एस एस वाले काळ्या टोप्या घालून रातचं ड्रेस बदलीत होता, त्याच्या आधी बापा देशाची माफी मागा. राहुल गांधी कुठं माफ काढतोय लोंबकळ.
कशाला कुणाचं? तुम्ही आधी अभ्यास करा ना. आणि मी सांगतो ते खोटं आहे का? आर एस एस वाल्यांनी स्वातंत्र्य सैनिकांना विरोध केला होता, हे खरं आहे. आणि फडणवीस साहेब ओके बॅ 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 करू नको. कोल्हापूरला कशाला आता हे आपल्यातले, म्हणून आपण सुशिक्षित आहात. चार दिवस राडा काढा, चार दिवस. आणि सगळे सांगतायत कराड दक्षिणमध्ये <clears throat> Prithviraj Chavan danger zone. लगा इथं येऊन बघ डेंजर आहे कोण. त्याला आठ पृथ्वीराज चव्हाणांना मगाशी सांगितलं समीर चव्हाण केली. पृथ्वीराज चव्हाण कोण कोण होते? हे चिटबॉय या, कंपाऊंडर या, गोळ्या बदलल्या का, इंजेक्शन कुठलं घेऊ? तुला पृथ्वीराज चव्हाणचं इंजेक्शन सोसायचं नाही. कशाला सोसेल? सोसेल का? ही बाबाचा इंजेक्शन आहे आयुर्वेदिक, काकाचं इंजेक्शन होतं टेरामायसिन. इंजेक्शन खुपासलं की पेशंट गेट आउट. का बाबांचं पेशंट गेलं की ते हळूहळू मरणार, पण हळूहळू हळूहळू. तर ही ही भूमिका आहे. मग आता मगाशी सांगितलं विश्वजित कदमानी, चल कराडला एम एच पन्नास एस टी स्टँड, चल ढेबेवाडीला, चल कारव्याला, चल पाटणला, चल मसूरला, ये वगलेवाडीला. चार पदरी रस्ते. भूकंप संशोधन केंद्र सुरेश भोसले परवा म्हणले त्याचा आम्हाला काय उपयोग? बरोबर आहे, तुम्हाला काय उपयोग? तुम्हाला फक्त वडावडीचा उपयोग, तुम्हाला फक्त वडावडीचा उपयोग. बरं, आता आपण गावाला या सभा ऐकायला मला हे बांगलं प्रेशर आहे या. आणि हे हे विशेष आहे एक ऐका, हे जे कार्यालय आहे हे आपल्या मान देशातला माडगुळ गावाचा एक थोर कवी माडगुळकर साहेबांच्या नावानं आहे, त्याचाही अभिमान आपल्याला पाहिजे. आता खरं म्हणजे बोलायला लावताना ना जरा काय वेळ करून घ्या. इलेक्शनचं काम आहे, काय इथं कीर्तन सांगायचं नाही. तुमचं टेक्निक काय सांगायचं मनोहर भाऊ ते तिकडे सांगायचं. इथं कसं आहे, तुझ्या आईला म्हणायचं आमच्या आईला म्हणतात.
हे पण चांगलं बरं. बर, ही जी वेळ मोडून आली ती कशाला आली ती बायका पोरं सोडून आता रविवार सुट्टी घेऊन. मग आपल्याला आपल्याला पतंगराव कदम घ्या, विलासराव काका घ्या. अरे काका एकच भांडवल, एक पेन नाही, एक कंगवा, दोन रुमाल आणि शंभर रुपयाची नोट. निघाले काका दौऱ्यावर. पतंगराव कदम किती बिजी असू द्या, किती ए ये काय जेवलंस का, काय पाहिजे तुला, चल आता आहेत का कोण? मग आता पृथ्वीराज चव्हाणांना जपायचं नाही तर काय फडणवीसाच्या हेड्यानं जपता का? हा? अरे यशवंतराव मोहित्यांच्या घरी तुम्ही जन्म घेतला, ज्यांनी बहुजन समाजाचं कल्याण केलं, त्यांचे वारस तुम्ही सांगता आणि तुम्ही फडणवीसांच्या सेवेत, चंदूआप्पाच्या सेवेत. परवा भूमिपूजनाला बाप लेकानी कार्यक्रम घेतला बुरबुशीला, पाच लक्ष रुपये अंतर्गत रस्ता. अरे ये इकडं, पाच कोटी इकडं पृथ्वीराज चव्हाण, तुझ्या गावाला पूल नाही, बाबांनी बांधला. बाबांनी बाबा सूर्यवंशी बसलेत, हॉस्पिटल आणलं, त्याचं हॉस्पिटल धंद्याचं, पण बाबा आणलं गरीबासाठी. रेटऱ्यात विलास काकाचं स्वप्न होतं कोडोली कारवे, कोडोली पाचवड पूल, जाऊन बघा झालाय का नाही. आणि उदयदादानी कारखाना चालवायला दिला, तसं तर आम्ही करीत नाही, तुम्ही कसं कराल? तुम्ही त्याचं खाऊन दुसरं केलं म्हणजे का बरोबर आहे का नाही? म्हणून त्याला विचारा, इकडे सामना तुम्ही खरंच एक दिवस आठ दिवस या सुट्टी काढून आपल्याला एक तुम्ही खरंच पाया पडून सांगतो तुम्हाला, चार दिवस अगोदर जावा, कारण पैसे मस्ती आलेली आहे, पैशाची मस्ती, त्या पैशाच्या मस्तीतून जिरवायचं असेल तर पुणेकरांना माझी विनंती आहे की आपण मतदानाच्या आधी चार दिवस जावा आणि चार दिवस जावा, एवढी वेळ अगदी त्याची आहे. मग त्याची भांडी उद्या बिल कले करून पाठवून देऊ आपण, त्याचं वस्तार उद्या आपल्या पण दाढी करू, ही सगळे देणार, सगळं देणार, कंपाऊंडर देणार, नर्सेस येणार, तुझं कसं काय ते टीपी बीपी बी काय म्हणणार, काय बोलायचं नाही अजिबात. एकमेव डॉक्टर आहे, काय पाहिजे ते त्याच्याकडे आहे परत. आणि तीन वेळा पडलाय, तीन वेळा उत्तरेत आला बी कोल्हा, दक्षिणेत तुम्ही कोल्हा, तिसऱ्या बारीला बी पडेल. हा, आता चौथ्या वेळा हम्म म्हणजे पुन्हा नाद करायचा नाही. म्हणून सर्व माझ्या बंधूंना विनंती आहे की मला सांगितलं पुण्यातले फार सुशिक्षित आहेत, जरा भाषण जपून करा. अरे म्हणजे ते गावरान जायचं कुठे कुठे. तर मी तुम्हाला पाया पडून सांगतो, चार दिवस अगोदर या आणि हाताच्या पंजावर पृथ्वीराज चव्हाणाला.